संत ज्ञानेश्वर महाराज माध्यमिक विद्यालयातर्फे आषाढी एकादशीनिमित्त भव्य दिंडीचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी चिमुकल्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केल्या होत्या. यामध्ये विठुरायाची व रुक्मिणीची वेशभूषा परिधान करत तसेच संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाईची वेशभूषा परिधान करत चिमुकल्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या दिंडीत संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष माजी नगरसेवक प्रशांत नाईक व त्यांच्या पत्नी अर्चना नाईक यांच्या हस्ते विठुराया व रुक्मिणीचे प्रतिमा पूजन करत तसेच वृक्षपूजन करत या दिंडीस सुरुवात झाली. या दिंडीमध्ये झाडे लावा झाडे जगवा, स्त्री भ्रूण हत्या, प्लास्टिक मुक्त अभियानाबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच मोरणे हाऊसचे संचालक मिलिंद जैन यांनी दिलेल्या कापडी पिशव्यांचे देखील वाटप नागरिकांना या प्रसंगी करण्यात आले. यावेळी इको क्लबचे अध्यक्ष मुकेश नाईक यांच्यासह शिक्षक व कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये या दिंडीचे आयोजन संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालयातर्फे करण्यात आले होते. यावेळी रामेश्वर कॉलनी या प्रभागातून ही दिंडी मार्गस्थ झाली असून मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये या दिंडीची सांगता झाली आहे. आषाढी एकादशीनिमित्त या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. संत ज्ञानेश्वर महाराज माध्यमिक विद्यालय मेहरूण हे नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असून या दिंडीच्या माध्यमातून चिमुकल्यांनी यावेळी सामाजिक संदेश देत ही दिंडी मोठ्या उत्साहात पार पडली.